नमस्कार मंडळी, श्रीनाथ संप्रदाय या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. मंडळी, तुमच्यापैकी बऱ्याच लोकांच्या मला कमेंट आलेले आहेत, इंस्टाग्रामवर देखील बऱ्याच लोकांचे मला मेसेज आलेत की दादा, चेडा घेताना, वस्तू घेताना किंवा जर आम्हाला पैशासाठी उद्योगधंद्यासाठी वस्तू घ्यायची आहे तर ती कशी घ्यावी आणि त्यासाठी काय काय करावं लागतं. आणि म्हणूनच एक एक करून सगळ्यांना सांगण्यापेक्षा आम्ही म्हणले की यावर व्हिडिओज बनवावा जेणेकरून सर्वांना ही माहिती पोहोचेल. आणि मुळात म्हणजे चेडा कसा घ्यायचा किंवा त्याची काय विधी असते या गोष्टी सविस्तरपणे यूट्यूबवर सांगणं शक्य नाही. आणि मुळात या गोष्टी एवढ्या सोप्या नाहीत की मी तुम्हाला यूट्यूबवर या गोष्टी सहज सांगू शकेल. पण जर तुम्हाला खरोखरच या गोष्टींबद्दल माहिती घ्यायची असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या इंस्टाग्रामची देखील लिंक आहे, तिथे तुम्ही पर्सनली मला मेसेज करू शकता. तिथे तुमच्या कोणत्याही समस्यांवर मी मोफत मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत असतोय. आणि मंडळी, आजकाल कसं झालंय की बऱ्याच लोकांना वाटतं की आम्ही पैसे दिले, चेडा घरी आणला की लगेच तो आमचे काम करेल, लगेच आम्हाला पैशा पाण्यासाठी उद्योगधंद्यासाठी बरकत येईल. तर असं नसतं मंडळी. हा, चेडा या गोष्टी सगळ्या करू शकतो हे मला मान्य आहे. आणि मुळात एक लक्षात ठेवा मंडळी की चेडा या शक्तीसाठी ही सगळं काम करणे किरकोळ आहे, कारण तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही, त्या गोष्टी सुद्धा चेड्याकडून करवून घेता येतात. पण कधी जेव्हा त्याला योग्य पद्धतीने घरी आणला जातो, योग्य व्यक्तीकडून योग्य वचनात बांधून त्याला तुमच्या जेव्हा घरी आणला जातो तेव्हा चेडा या सर्व गोष्टी करतो. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा मंडळी, जर एखादा व्यक्ती तुम्हाला म्हणत असेल की मला तुम्ही एवढे पैसे द्या आणि मी उद्या लगेच तुम्हाला चेडा देतो, देव देतो, तर अशा लोकांवर लगेच विश्वास ठेवू नका. कारण मंडळी, अशा शक्ती देणं म्हणजे हे काय सोपं काम नाहीये. आणि मुळात या शक्ती तुम्हाला डायरेक्ट देताच येत नाहीत, कारण त्याचं कारण असं आहे, आधी तुमच्या घरातील सर्व गोष्टी या बघाव्या लागतात. तुमच्या घरात कुठे काही त्रास आहे का, किंवा आधीचा तुम्हाला कोणता त्रास आहे का, किंवा तुम्हाला अजून कोणत्या देवस्थानाचा त्रास आहे का, या सर्व गोष्टी बघाव्या लागतात. आणि जर तुम्हाला या गोष्टींचा त्रास निघाला तर तो त्रास आधी काढावा लागतो आणि मग चेडा किंवा जी कोणती शक्ती असेल ती तुम्हाला दिली जाते. आणि लक्षात घ्या मंडळी, या गोष्टी कोणत्याही देवऋषी भगत तुम्हाला सांगणार नाही, कारण आजकाल पैसे घ्यायचे आणि दगडाला शेंदूर लावून द्यायचा याचा बाजार चाललेला आहे. पण चेडा घेताना हे सगळं करावं लागतं. हा सच्चा देवऋषी आणि सच्चा भगतच तुम्हाला सांगू शकतो, कारण त्याला पैशापेक्षा तुम्हाला फरक पडणं, तुम्हाला गुण मिळणं हे महत्वाचं वाटत असतं. आणि मंडळी, आत्ताच चालूची एक आठवड्यापूर्वीची घटना तुम्हाला सांगतो. एक व्यक्ती माझ्यापाशी आले होते आणि त्यांना अशाच प्रकारची एक वस्तू हवी होती. तर त्यांच्या आम्ही सर्व काही बघितलं तेव्हा त्यांच्या घरात आधीचा त्रास निघाला. आता तो त्रास म्हणजे आधी खूप वर्षापूर्वी त्यांच्या आजोबांनी पैसे पाण्यासाठी चेडा आणला होता आणि तो घरात पुरला होता. आता मंडळी, यामध्ये एक लक्षात ठेवा, माझ्या जागी जर दुसरा कोणी एखादा व्यक्ती असता तर त्यांनी पैशासाठी या गोष्टींकडे एवढं लक्ष दिलं नसतं आणि त्यांना नवीन cheda दिला असता आणि पैसे घेतले असते. पण याचा जो त्रास आहे तो त्या व्यक्तीला नक्कीच भोगावा लागला असता आणि म्हणून आम्ही असं केलं नाही. तर त्याचं कारण तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या मंडळी. आधीच जर तुमच्या घरात समस्या असेल किंवा cheda असेल किंवा अजून कोणता त्रास आहे, तेव्हा अशा वेळी जर बाहेरचा देव त्यांनी घरी नेला तर एकतर त्यांना आधीचा जो त्रास असतो त्या शक्ती बाहेरून आणलेल्या देवाला चालूच देत नाहीत, किंवा मग त्या व्यक्तीला इतका भयंकर त्रास द्यायला चालू करतात की तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही. आणि त्यामुळे काय होतंय की मंडळी एवढे पैसे खर्च करून cheda नेलेल्याचा पण काही फायदा होत नाही. आणि आता मग तुम्ही सांगा मंडळी, आपण एवढे पैसे घालून cheda घरी आणणार आणि त्याने जर काही कामच केलं नाही, फक्त दगडालाच आपण पूजा करत राहिलो तर मग त्याचा काय उपयोग ना. आणि म्हणूनच आम्ही त्या व्यक्तीचा आधी जो काय घरात cheda पुरलेला आहे तो आधी बाहेर काढणार आहे आणि नंतर मग त्यांना नवीन वस्तू देणार आहे, नवीन देव देणार आहे. आणि या पद्धतीनेच या गोष्टी कराव्या लागतात मंडळी, तरच त्याचा फायदा होतो. आणि हे लक्षात घ्या की भोंदू लोक या गोष्टी तुम्हाला कधीच सांगणार नाहीत आणि ते काय कोणता पण दगड cheda म्हणून शेंदूर लावून तुम्हाला देणार आणि तुम्हाला तरी त्यातलं काय समजणार नाही. तुम्ही म्हणणार हा देवच आहे आणि तुम्ही त्याची पूजा करत राहणार. पण आपल्याकडे तसं चालत नाही मंडळी. मंडळी cheda घेताना या गोष्टी कराव्याच लागतात. तुमच्या घरात आधीचा जो सगळा त्रास आहे तो आधी पहिला काढावा लागतो. तुम्हाला करणे असेल किंवा आधीचा त्रास असेल, आधीचा cheda कोणी आणून ठेवला असेल, या गोष्टी सगळ्या बाहेर पहिल्या काढाव्या लागतात. घरातील जी आधीची वाईट शक्ती आहे, वाईट घाण आहे, ती सगळी काढावी लागते आणि चेडाला त्याचा मार्ग मोकळा करून द्यावा लागतो आणि मग त्याला वचनात घेऊन तुम्हाला दिला जातो. आणि मंडळी ही काही छोटी प्रोसेस नाहीये, त्यामुळे आज गेले की लगेच उद्या तुम्हाला cheda घरी घेऊन जाता येतं असं नाहीये. कसं असतं मंडळी, चेड्याला त्याचा मार्ग मोकळा करून दिल्याशिवाय cheda तुम्हाला देताच येत नाही, हे लक्षात ठेवा. आणि cheda घेणं पण काही सोपं नाहीये, त्याला विशिष्ट नियम असतात, विशिष्ट त्याचा मंत्र असतोय, त्याच्या विशिष्ट भोग असतोय, विशिष्ट त्याची पूजा असते, विशिष्ट पाळणूक त्याची करावी लागते, या गोष्टी असतात. आणि या गोष्टी चूक करून अजिबात चालत नाही हो. त्यामुळे बरेच लोक या गोष्टींच्या नादीच लागत नाहीत. त्यामुळे लक्षात ठेवा की cheda किंवा बरकतीचा देव तुम्हाला एका दिवसात लगेच देताच येत नाही, त्यासाठी प्रोसेस असते. तुमच्या आधीचा जो काही त्रास आहे तो सगळा बाहेर काढावा लागतो, चेडाला त्याचा मार्ग सगळा मोकळा करून द्यावा लागतो आणि मग त्याचे नियम, पाळणूक, भोग, त्याचा मंत्र या गोष्टी तुम्हाला दिल्या जातात आणि नंतर तुम्ही cheda घरी घेऊन जाता. माझं हा व्हिडिओ बनवण्याचा आणि सांगण्याचा उद्देश एवढंच आहे की जर कोण तुम्हाला म्हणत असेल की मला एवढे पैसे द्या आणि मी लगेच तुम्हाला cheda देतो, वस्तू देतो, तर त्याच्यावर विश्वास ठेवताना जरा विचार करून ठेवा, कारण या गोष्टी एका दिवसात देता येत नाहीत. तुमच्या घरातील आधीचा जो काही त्रास असेल किंवा आधीचा जर तुम्हाला कुठला चेड्याचा, पित्राचा, देवाचा त्रास असेल तो त्रास आधी काढावा लागतो, ती सगळी घाण काढावी लागते आणि नंतर नवा देव, नवा cheda तुम्हाला घरी देता येतो. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा.
आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका, कारण असेच तंत्र मंत्र यंत्र या क्षेत्रातील गुप्त माहिती, उपाय, टोटके मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम या चॅनेलच्या माध्यमातून करत असतोय. त्यामुळे व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. अलख निरंजन आदेश.